हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे मित्रांनो. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर आज मी बनवणार आहे ब्रेड पकोडा रेसिपी, माझ्या स्टाईलमध्ये बनवणार आहे. खूप दिवसापासून ही रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती मित्रांनो, पण वेळच भेटत नव्हता. फायनली आज मला वेळ भेटलेला आहे आणि विचार केला की चला ही रेसिपी मी तुमच्यासोबत पण शेअर करू. त्याच्यासाठी मी बटाटे बाफून घेतलेले आहेत, बटाटे बाफले गेलेले आहेत, मग व्यवस्थित मेश करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला जे पीठ लागतं ब्रेड पकोडे तळायच्या वेळेस ते पीठ आपण आता रेडी करणार आहोत. त्याच्यासाठी मी बेसनचं पीठ किंवा चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात मी थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि ओवा मी टाकलेले आहेत आणि स्वादनुसार मीठ ते टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पीठ मळायच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की जास्त पाणी टाकू नका. जास्त जर पाणी टाकलं तर ते ब्रेडला व्यवस्थित लागणार नाही. तर इथं बघा पीठ पण मी मळून घेतलेलं आहे आणि बघू शकता की जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीनेच पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी मित्रांनो ऑइली असते ना म्हणून मी जास्त बनवत नाही, पण कधी कधी आपल्याला पण खायची इच्छा होते आणि माझी पण खूप दिवसापासून इच्छा होती खायची. मग बाहेर खाण्यापेक्षा घरीच बनवलेलं बरं ना, म्हणून मग मी विचार केला की चला आज घरीच बनवते. तर त्याच्यानंतर मग मी कांदा पण कट करून घेतलेला आहे चॉपरमध्ये. त्याच्यानंतर मग मी अद्रक लसूण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. ब्रेड मी अशा पद्धतीने कट करणार आहे. मोस्ट ऑफ आपण ब्रेड पकोडा खातो तर ते लोक त्रिकोण कट करतात, पण मी सरळ याच्यामध्येच कट केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता माझे ब्रेड पण मी कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कढईमध्ये 1 ते 1.5 पळी मी तेल टाकलेलं आहे. कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी कोथिंबीर काही याच्यात ॲड केलेली नाही. खरंच मित्रांनो कोथिंबीर संपलेली होती म्हणून कोथिंबीर काही याच्यात ॲड केलेली नाही. मी अद्रक लसूणची पेस्ट मी त्यात टाकलेली आहे, मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. जर तुम्हाला अजून याच्यात काही मसाले ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. मी मसाले नाही ॲड करत, मी म्हणजे मिरचीच टाकते ह्या भाजीमध्ये, मला पर्सनली मिरचीच आवडते. त्याच्यानंतर जो कांदा आपण कट केलेला होता तो कांदा मी याच्यात टाकणार आहे. त्याला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. जोपर्यंत कांदा ब्राऊन होत नाही तोपर्यंत दुसरे वस्तू टाकायच्या नाही, म्हणजे आपण जे बटाटे मेश केलेले आहेत ते टाकायचे नाही. कांदा पण छान असा ब्राऊन झालेला होता. त्याच्यानंतर मग आपण जे मेश केलेले बटाटे आहेत ते याच्यात ॲड करणार आहोत. आता ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं स्वादनुसार मीठ मी टाकणार आहे आणि व्यवस्थित अजून मिक्स करून घेणार आहे. तर बघा आपली इथं फायनली भाजी रेडी झालेली होती आणि तुम्ही पण ही रेसिपी खरंच एक वेळा नक्की ट्राय करा. खूप खूप छान असे झालेली होती. आमच्या घरी तर आम्ही ऑइली खात नाही, पण मी विचार केला की चला आज ही रेसिपी ट्राय करू आणि आम्ही पण एन्जॉय करू. याच्यात मी थोडेसे चीजचे स्लाइस पण टाकलेले होते, पण ते तुम्हाला मी दाखवले नाही. चीज तुम्ही याच्यात टाकू शकता, म्हणजे किसून टाका, नाही तर मग स्लाइस करून टाका तुम्ही, खूप छान लागतं मित्रांनो. तर बघा इथं आता मी अशा पद्धतीने ब्रेडला जी भाजी रेडी झालेली आहे ती लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता ते मी पिठामध्ये टाकून व्यवस्थित त्याला लागत नाही तोपर्यंत लावणार आहे ब्रेडला. आणि आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे, तेलमध्ये मी टाकणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की मी तळण्यासाठी लोखंडाचीच कढाई घेते मित्रांनो. लोखंड म्हणजे आयरन हे खूप छान आहे. आपण जे जर्मेलच्या ह्या ज्या कढाई आहेत त्याच्यापेक्षा लोखंडाची कढाई खूप छान असते. आणि ही त्यावेळेस मला 300 रुपयाला भेटली होती, आता पण भेटेल असं वाटतं मला, 300-350ला भेटून जाईल. तर बघा इथं अशा पद्धतीने मस्त झालेला आहे ब्रेड आपले रेडी झालेला आहे. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि ही रेसिपी तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा मित्रांनो. तर दक्षने पण खूप आवडीने खाल्ली. मला चटणी बनायला एवढा वेळ न होता आणि तुम्हाला सांगू ना कोथमीर पण नव्हती, तर मी पुदिना कोथमीरची चटणी बनवली असती, पण आम्ही सॉससोबतच खाल्लेला आहे कारण की चटणी नव्हती म्हणून. तर बघा अशा पद्धतीने ब्रेड मस्त छान असे फुललेलं आहे. त्याने थोडासा सोडा तुम्ही ॲड करा, ज्यावेळेस तुम्ही पिठामध्ये थोडासा सोडा ॲड करा, जो तुम्हाला मी दाखवायचं विसरलेली आहे मित्रांनो, मी टाकला होता पण दाखवायचं विसरलेली आहे. तर मी सोडा पण ॲड केलेला आहे. आणि खूप खूप जण छान छान अशी कमेंट करत आहेत आणि तुझे व्हिडिओ खूप छान असतात, तू खूप छान अशी रेसिपी वगैरे करते. तर सगळ्यांना मनापासून thank you आणि धन्यवाद. असाच सपोर्ट आणि प्रेम राहू द्या मित्रांनो. छान छान कमेंट करा. आणि कसं आहे माहिती आहे का, जे माझ्याशी चांगलं बोलतात ते ऑब्व्हियसली मी त्यांना प्रत्येकाच्या कमेंटला मी उत्तर देते. असं काही नाही की जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांनाच मी उत्तर देते आणि म्हणजे कमेंटला रिप्लाय देते आणि नवे आहेत त्यांना देत नाही, तसं काही नाही, सगळे माझ्यासाठी समान आहेत. तर ही रेसिपी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you tomorrow, bye.